मैदानातला आणि पहिल्या सेमीमध्ये 4 गाड्या लढत चालू आहे. कोण होतो पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा आता 2 गाड्या लढत चालू आहे. आड्या लाटे बारामती गणेश पड्याल खैगावकर अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
अतिशय सुंदर अशी लढत, अतितटीची लढत चालू आहे. बाजूला सरा, बाजूला सरा, काही होऊ शकतं, बाजूला सरा.
त्या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या शुभम ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला छत्रपती संभाजीनगरकरांचा ओमकार आणि त्यांच्यासोबत डावीला पळाला.
दोन्ही ट्रॅक हार्दिक असे अभिनंदन.
गाड्या सुटल्या सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुद्धा 4च गाड्या पळतायत.
अतिशय सुरेख अशी शर्यत.
चौघात लढत चालू आहे. कोण होणार दुसरा गुलालाचा मानकरी? पड्याल भारत पळतोय, आड्याल नंद्या पळतोय. नंद्या की भारत, भारत की नंद्या. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. जवा जवा जोड एका जोटियात. अनगरखोरीकरांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचना करताना 500चं बक्षीस दिलेलं आहे. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
त्यांना असू
आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी फायनल पात्र ठरलेली ओमकारची गाडी, त्याबद्दल या ओमकारला 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 4 गाड्यामध्ये कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर गाडी बोलते, ज्या बैलाला वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा सर्जा आणि साईची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व अशी गाडी आणली. छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी गाडी फायनल साठी पात्र. आठला 4 सुटला आणि 4 मध्ये चौघात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? इकडे पब्लिकला पळतोय 916 वजीर, तिकडे पड्याल गाडी पळते गोजोबा पड्याल, तिकडे गावठी पळतोय आणि गावठीनं बाजी मारली. कसं आहे,
आणि बकासूरची आठवण झाली.
बाजूला सरा, बाजूला सरा सर्वांनी.
गावठीनं परत एकदा काय सिद्ध करून दाखवलं आपण डोळ्यानं बघितलं. त्यामुळे मी आवर्जून सांगत असतोय, या बैलगाडी क्षेत्रात कधी कोणाला कमी समजायचं नाही. 5 सुटला, 5 मध्ये आता चौघात लढत चालू आहे.
मधले
कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याल साखरवाडीकर, आड्याल राजुरीकर. अतिशय सुंदर दोघात ग्रुप साखर.
नितीन बोंद्रे मुरुम असा हा सेमी क्रमांक 6 सुटण्यासाठी सज्ज होतोय.
वळवा 6 वळवा 6 वळवा. 4:30 वाजायला आले मैदान 6 वाले. या सीमेत आता चौघात लढत चालू झाली. कोण शेवटच्या क्षणाला टाप टाकणार आणि कोणता ड्रायव्हर फायनलला पात्र ठरवणार. दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
नाही ना, मारली पलीकडच्या, पलीकडे पलीकडे.
पाड्या होते 7 आणि या संजय ड्रायव्हरसाठी 200चं बक्षीस आलेलं आहे. बैल मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. सेमी फायनल 6चे विजय बैलगाडी मालक. वळा 7 वळा 7 मध्ये 5 गाड्या आहेत. मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये 5 गाड्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर मधल्याच रानाला डबल टाप टाकला. या बैलगाडी क्षेत्रातली विक्रमी खरेदी आणि साखरवाडीकरांच्या गळ्यातला ताईत थैमा फायनलला पात्र ठरवला. या सेमी या मैदानातला 8 सुटला. 8 मध्ये 5 गाड्या, त्यातला एक जण बाद झाला. तिघ जण पळतायत. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते. परवाच्या मैदानाचा 1 नंबरचा मान पटकावला. अतिशय सुंदर आणि याही मैदानात फायनल साठी पात्र. कमाल मुला आणि पांगरे सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असा साज पळाला. फायनलचा फेरा सुटला. एकूण 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार 1 नंबरचा मानकरी? मधी घरचा साज आहे. इकडे नवीन खरेदी अतिशय सुंदर.
इतिहास.
बक्षीस द्यायचे आहेत. गाडीत पडलं आपण रेस मस्त झाली शेवटची बरं. स्टेजवरले लहान मुलांनी कृपया करून खाली जा. आता सर्वांना विनंती की आपण सर्वांनी खाली व्हा. स्टेजवरले लहान मुलांनी खाली व्हा फक्त. बाजूला सरा, बैल ऐका.